Shree Swami Samarth. तर स्वामींचा हा तारक मंत्र 2 मिनिटं ऐक, तुझ्या जीवनातली सर्वात मोठी समस्या दूर होईल. म्हणून हा स्वामींचा तारक मंत्र दूर करू नको, नाहीतर खूपच मोठी चुकी होईल. जे तुझ्यासोबत आज चांगलं घडणार होतं ते सुद्धा घडणार नाही. म्हणून स्वामींच्या तारक मंत्राकडं दुर्लक्ष करायची चुकूनही चुकी करू नको. तारक मंत्र आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. निशंक होई रे मनारे, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्ती प्रारब्ध घडवी ही माय. ज्ञानविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वशक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जगा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू. स्वामी भक्ती कितीदा दिला बोल त्यांचीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या प्रमाणामृतात. हे तीर्थ घेई आठवीर प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा हा तारक मंत्र फक्त सकाळी ऐक, मग तुझ्या जीवनामध्ये आनंदाच्या बातम्याच बातम्या येतील. स्वामींचा हा तारक मंत्र ऐकला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा.